नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
पालवण ते लिंबागणेश तेरा कोटीच्या रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली आहे. बेशरम कंत्राटदार आणि प्रशासनाचा खड्ड्यात बेशरमाची झाडे लावून निषेध करण्यात आला. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना ही राजकीय पोसणीसाठीच आहे का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी केला आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यातील पालवण चौक ते लिंबागणेश या चोवीस किलोमीटर लांबीच्या रस्त्यावर तब्बल बारा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी खर्च करण्यात आला. मात्र राजकीय नेत्यांचे निकटवर्तीय असलेल्या मस्के कन्स्ट्रक्शन कंपनीने सुरुवातीपासूनच अंदाजपत्रकाकडे दुर्लक्ष करून निकृष्ट दर्जाचे डांबर, वाळू, खडीचे चुकीचे प्रमाण वापरल्यामुळे हा रस्ता काही महिन्यातच उखडला आहे. या कंपनीच्या हायवा ट्रकाद्वारे मोठ्या प्रमाणात खडी वाहतूक होत असल्याने रस्ता खचला असून जागोजागी खोल खड्डे आणि भगदाड पडले आहेत. पावसाळ्यात हा रस्ता दलदलीत परिवर्तित झाला आहे. त्यामुळे वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. विद्यार्थी, रुग्ण आणि प्रवासी नागरिकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत असून या ठिकाणी असलेल्या ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून आता आंदोलन छेडले आहे. संतप्त सामाजिक कार्यकर्ते गणेश ढवळे यांनी या खड्ड्यात बेशरमाची झाडे लावून प्रशासनाचा निषेध केला आहे.
पालवण ते लिंबागणेश हा तब्बल चोवीस किलोमीटरचा रस्ता आहे. तब्बल पावणे तेरा कोटी रुपयांचा रस्ता आहे. मात्र या रस्त्याची जर अवस्था पाहिली आपण तर सुरुवातीपासूनच हा अत्यंत निकृष्ट दर्जाचा आहे. त्याचबरोबर जे कंत्राटदार जे आहेत त्या कंत्राटदारचे टिप्पर वाळूचे म्हणा खडीचे याच रस्त्यावरून जात असल्यामुळं ही नळी जी आहे सध्या ही नळी फुटली या ठिकाणी. गेल्या वर्षभरापासून ही नळी फुटलेली, याविषयी प्रसारमाध्यमांनी बातम्याही दिलेल्या आहेत, मात्र काही दुरुस्त करण्यात आलेली नाही आतापर्यंत. एकंदरीतच हा जो खड्डा आहे तो रात्री अपरात्री जीवघेणा ठरू शकतो. मात्र कंत्राटदाराला, प्रशासकीय अधिकाऱ्यांना याचं कुठलंही सोयरसुतक आपल्याला दिसून येत नाही.
तत्कालीन ग्रामविकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यामध्ये तब्बल तेरा एकोणीसशे तेहतीस किलोमीटर लांबीचे आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांचे रस्ते तयार केले. मात्र हे रस्ते संबंधित राजकारणी, कंत्राटदार आणि अधिकारी हे पोचण्यासाठीच होते. कारण की पालवण ते लिंबागणेश हा चोवीस किलोमीटरचा रस्ता आहे. हा रस्ता तब्बल पावणे तेरा कोटी रुपयाचा रस्ता आहे.
मस्के कन्स्ट्रक्शन मार्फत करण्यात आलेला रस्ता आहे. सुरुवातीपासून अत्यंत बेसुमार निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे. याच रस्त्यावरून मस्के कन्स्ट्रक्शनचे खडी वाहतूक करणारे हायवे जातात, त्याच्यामुळे हा रस्ता वारंवार ठिकठिकाणी खचलेला आहे. या ठिकाणी रस्त्यावर तळ साचलेला आहे. त्याचबरोबर नळकांडी पूल फुटून या ठिकाणी भगदाड पडलेत. यामुळं संबंधित ब- पाहिलं आपण तर मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. वाहन चालक असतील, शाळकरी मुलं असतील, यांची मोठी गैरसोय होत आहे. वारंवार या संबंधित प्रकरणामध्ये तक्रार केल्यानंतर अधिकारी थातूर मातूर दुरुस्ती करतात आणि जे कंत्राटदार आहेत मदन मस्के, त्यांचे भाऊ राजकीय पाठिंबा असल्यामुळं या प्रकारे कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. त्यामुळे ग्रामस्थांची अशी मागणी आहे की संबंधित प्रकरणामध्ये कठोर कारवाई व्हायला पाहिजे, कंत्राटदाराला पुन्हा रस्ता करायला पाहिजे आणि जे अधिकारी जे आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.